अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
नरेंद्रभाई मोदींनी चारसो पार अबकी बार अशा स्वरूपाची घोषणा केली होती आणि त्या घोषणेला अनुकूल अशा स्वरूपाचे एक्झिक्युटिव्ह आपल्या एक्झिट पोलमध्ये चित्र दिसत आहे. वास्तविक असं चारशेपर्यंत जाता येईल असं वाटत नव्हतं, मलाही वाटत नव्हतं. मला वाटलं सव्वा तीनशेच्या आसपास खासदार निवडून येतील, मोदीजींचं सरकार येईल असा विश्वास होताच. यामध्ये मोदीजींच्या दहा वर्षातल्या केलेल्या कामगिरीवर जनतेने विश्वास दाखवलेला दिसतो आहे. अनेक विदेशी नीती जी आहे, स्वदेशाची नीती असेल, स्वदेशी तंत्रज्ञान विकसित करण्याची असेल, स्वदेशी वस्तू या ठिकाणी तयार होण्याच्या संदर्भात असेल, अवकाशामध्ये केलेली प्रगती, अवकाशयानांच्या संदर्भात केलेली प्रगती असेल, नॅशनल हायवेचे कामं आहेत, रेल्वेचे कामं आहेत, अशा अनेक कामांच्या संदर्भामध्ये आणि बाकीचेही गोरगरीब माणसासाठी जे योजना केलेल्या आहेत त्यावर विश्वास जनतेने ठेवलेला आहे असं एक्झिट पोलमधून दिसत आहे.
हो.
काही निगेटिव्ह पण गोष्टी असतील, ज्यामध्ये साधारणतः शेतकऱ्या नाराज आहे, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही, बेरोजगारीचा विषय त्या ठिकाणी आहे आणि कापूस, सोयाबीन, कांदा ह्या निर्यातीचं धोरण शेतकऱ्याला मान्य नाही, परंतु यापेक्षा राष्ट्रीय मुद्दे अधिक प्रभावी ठरले.
भाऊ, दुसरीकडे जर विचार केला तर महायुतीपेक्षा महाविकास आघाडीला जास्त या ठिकाणी कौल दिसतो आहे. याबद्दल जे आहे फोडाफाडीचं राजकारण जनतेला न पटलेलं आहे का, काय सांगाल?
महाविकास आघाडीला एक तीन चार जागा जास्त येताना दिसत आहे. एकंदरीत बरोबरीचंच चित्र आहे, परंतु महाविकास आघाडीला जागा जास्त आहेत. या राज्यातल्या मतदारांना जे फोडाफोडीचं राजकारण आहे ते काही मान्य केलेलं दिसत नाही आहे. एकंदरीत हे जर सर्व दृष्टीनं पाहिलं तर माननीय शरद पवार साहेबांच्या एन सी पीला या ठिकाणी दहापैकी सहा ते आठ जागा येताना दिसत आहे. म्हणजे माननीय शरद पवार साहेबांवर जनतेने विश्वास ठेवलेला दिसतो, मूळ एन सी पीवर विश्वास ठेवलेला दिसतो आहे. अजितदादाकडे गेलेल्या एन सी पीवर विश्वास ठेवलेला नाही, म्हणून अजितदादांना एखादी दुसरी जागा आली तर नवल वाटू नये असं चित्र आहे. एकंदरीत उद्धवजींच्या संदर्भामध्ये जर पाहिलं तर माननीय उद्धवजींना या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचे खासदार निवडून येतील असं एकंदर चित्र दिसतं आहे.
आता उद्धवजींची शिवसेना आणि शिंदेसाहेबांची शिवसेना, शिंदेसाहेबांनी जे काही फोडाफोडीचं राजकारण करून शिवसेना आपल्या ताब्यात घेतली ते जनतेला मान मतदारांना मान्य झालं नाही आणि त्यांनी उद्धवजींना अधिक चांगला प्रतिसाद दिसतो आहे. माननीय शरद पवार साहेब असतील किंवा उद्धवजी असतील यांच्याविषयी एक सहानुभूती मतदारांमध्ये या एक्झिट पोलच्या माध्यमातून दिसते आहे.
भाऊ, एकीकडे जर बघितलं तर शरद पवार गटाला म्हणजे शरद पवारांना सोडून अजितदादा निघून गेलेले आहेत, याचा फायदा शरद पवार साहेबांना झालेला असं वाटतं?
नाही, निश्चित या ठिकाणी जे शरद पवार साहेबांविषयीची भावना आहे, वर्षानुवर्षे त्यांनी पक्ष स्थापन केल्यापासून विस्तारापर्यंत, वाढवण्यापर्यंत, बळकटीकरणापर्यंत त्यांनी काम केलं आणि त्यामुळे खरी एन सी पी कुणाची तर शरद पवार साहेबांची असं मनामध्ये त्या मनामनामध्ये रुतलेलं आहे. त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळताना दिसतो आहे.
बद्दल काय सांगणार? रक्षाताईंना पुन्हा एकदा जनतेने मान्य केलेलं आहे. एक्झिट पोलमध्ये रक्षाताईंना आघाडीवर दिसत आहेत, काय सांगणार?
जवळपास सर्वच एक्झिट पोलमध्ये रक्षाताई ह्या विजयी होतील असं एकंदर चित्र दिसतं आहे. रक्षाताई या ठिकाणी विजयाची हॅट्रिक करतील, तिसऱ्यांदा त्या निवडून येतील. गेले दहा वर्षामध्ये रक्षाताईंनी केलेल्या कामावर आणि मोदीजींनी घेतलेल्या निर्णयावर शिक्कामोर्तब या ठिकाणी करताना दिसतं आहे. त्यामुळे रक्षाताई लाखभराच्या वर मताधिक्याने निवडून येतील असा मला विश्वास आहे.
आपल्या प्रवेशाबद्दल काय सांगाल?
आता निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर प्रवेश होईल, वाट बघा.